नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. DCC bank भरती प्रक्रियेअंतर्गत चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आज दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी 3 शिफ्टमध्ये 3 सत्रांमध्ये पेपर घेण्यात आला होता. या शिफ्टमध्ये आजचे जे पेपर झाले तिन्ही शिफ्टमध्ये हे कशा पद्धतीचे होते, सकाळचा आणि संध्याकाळचं जे सत्र आहे या शिफ्ट आहेत, या शिफ्टमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि उद्या कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात याबद्दल विस्तारित माहिती आजच्या सेशनमध्ये पाहूयात. तर पाहू शकता पहिला जो सेक्शन आहे यामध्ये चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या परीक्षेमध्ये सामान्य ज्ञान GKGS या सेक्शनमध्ये संगणक आधारित प्रश्न विचारण्यात आले होते. तर यामध्ये पाहू शकता संगणक आधारित प्रश्नांमध्ये URLचा फुल फॉर्म विचारण्यात आलेला होता. हे URL म्हणजे काय याबद्दल विचारण्यात आलेलं होतं. URL जे आपण वेबसाईटसाठी ॲड्रेस वापरतो, युनिव्हर्सल जो ॲड्रेस असतो, लिंक असते, त्याबद्दलचा फुल फॉर्म विचारण्यात आला होता. SSL म्हणजे सिक्युअर सर्टिफिकेट लेअर जे आहे, सिक्युअर सर्किट लेअर, याचा फुल फॉर्म, SSLचा फुल फॉर्म विचारण्यात आलेला होता. ALMचा फुल फॉर्म विचारण्यात आलेला होता. OSIसाठी किती लेअर असतात असे प्रश्न, कम्प्युटर सेक्शन जो आहे संगणक आधारित प्रश्न अशा पद्धतीचे प्रश्न यामध्ये आले होते. URLचा फुल फॉर्म आहे, SSLचा फुल फॉर्म, तर फुल फॉर्म विचारण्यात आलेले होते. सामान्य ज्ञानाच्या संगणक आधारित प्रश्नांमध्ये 3 ते 4 प्रश्न होते. यानंतर चालू घडामोडी जे आहेत या चालू घडामोडींमध्ये जानेवारी 2024मध्ये कोणत्या राज्याने सरकारी कार्यालयांना पेट्रोल आणि डिझेल खरेदी करण्यावर प्रतिबंध आणले होते याबद्दलचा प्रश्न आला होता. जानेवारी 2024च्या चालू घडामोडी आधारित हा प्रश्न होता. यानंतर सामान्य ज्ञानमध्ये महाराष्ट्रातील जी वारसास्थळे आहेत, युनेस्को हेरिटेज साईट जे आहेत याबद्दल जी किती आहेत, कोणती कोणती आहेत याबद्दल विचारण्यात आलेलं होतं. तर पर्याय देण्यात आलेले होते आणि पर्यायामधून तुम्हाला सिलेक्ट करायची होती कोणकोणती वारसास्थळे जी आहेत युनेस्को हेरिटेज साईट आहेत त्या सिलेक्ट करायच्या होत्या. यानंतर अयोध्येच्या राम मंदिरसाठी मुख्य आर्किटेक्ट जे आहे बांधण्यासाठी कोणते आर्किटेक्ट होते त्यांचं नाव विचारण्यात आलेलं होतं. पर्यायामध्ये देण्यात आलेलं होतं अयोध्येच्या राम मंदिरसाठी मुख्य आर्किटेक्ट कोण होते. त्याचबरोबर पहिले जे वित्तमंत्री झाले भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिले वित्तमंत्री कोण होते, सगळ्यात जास्त काळ राहिलेले जे वित्तमंत्री आहेत हे कोण होते, अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत वेगवेगळ्या शिफ्टमध्ये वित्तमंत्री वित्तमंत्र्यांबद्दलचे विचारण्यात आले होते. यानंतर लक्षद्वीपची राजधानी आहे, लक्षद्वीपची राजधानी कोणती हा एक प्रश्न विचारण्यात आला होता. लक्षद्वीपची राजधानी जी आहे ही कोणती आहे हा एक प्रश्न होता. यानंतर पाहूयात यामध्ये संविधानावरचा जो एक प्रश्न आहे म्हणजेच कलमवरचा प्रश्न विचारण्यात आला होता, एक प्रश्न होता. यानंतर सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत भारताचे आणि RBI governor कोण आहेत, म्हणजे असा प्रश्न होता जे अर्थमंत्री आहेत आणि ते RBI governor झाले होते असं कोण आहे, म्हणजे अर्थमंत्रीसुद्धा होते आणि RBI governor कोण होते सुद्धा होते, असं कोण आहे पर्यायमधून सिलेक्ट करायचं होतं. बँकिंगमध्ये काय विचारलं होतं पाहूयात. बँकिंग सेक्शनमध्ये NEFT जे आहे NEFTचे ट्रान्झॅक्शनसाठी वापरलं जातं, NEFTचा फुल फॉर्म विचारण्यात आला होता. पुढच्या परीक्षेमध्ये जे पुढचे जे शिफ्ट आहेत उद्याच्या परवाच्या, यामध्ये RTGS विचारलं जाऊ शकतं. RTGS म्हणजेच रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट, म्हणजेच RTGSद्वारे पेमेंट केलं जातं. RTGSचा जो फुल फॉर्म आहे विचारला जाऊ शकतो. यासाठी जे काही बँकिंग प्रणालीमधले ज्या फुल फॉर्म आहेत म्हणजे शॉर्टकट जे आहेत वापरले जातात, संज्ञा आहेत, ह्या तुम्हाला वाचून जाणं आवश्यक आहे. NEFTचा फुल फॉर्म विचारला होता म्हणजे RTGS विचारलं जाऊ शकतं किंवा ATM विचारलं जाऊ शकतं. असे वेगवेगळे जे फुल फॉर्म आहेत हे विचारले जाऊ शकतात. बँकिंग ॲक्ट जो आहे, बँकिंग कायदा जो आहे, बँकिंग कायद्यावरचे प्रश्न आले होते RBI ॲक्टबद्दलचे. RBI act जो आहे रिझर्व्ह बँकिंगचा ॲक्ट, यावरचे प्रश्न आले होते. बँकिंगसाठी कोणकोणते कायदे तयार करण्यात आलेले आहेत यावरचा प्रश्न होता. CRRचा फुल फॉर्म विचारण्यात आला होता. पाहू शकता CRR म्हणजे काय, तर CRRचा प्रश्नसुद्धा यामध्ये विचारण्यात आला होता. या अगोदर पाहू शकता CRRचा फुल फॉर्म विचारला आहे तर तुम्हाला रेपो रेट म्हणजे काय किंवा रेपो रेटचा फुल फॉर्म असा सुद्धा प्रश्न यामध्ये येऊ शकतो. क्रेडिट रेटिंगचा जो प्रश्न आहे किंवा सिबिल म्हणजे काय, सिबिलचा फुल फॉर्म काय, अशा पद्धतीचा प्रश्न पुढच्या शिफ्टमध्ये येऊ शकतात. RBIचं काम काय आहे म्हणजे RBIचं कार्य काय आहे याबद्दल सुद्धा एक प्रश्न आला होता. तुम्हाला ऑप्शनमधून याबद्दलचं उत्तर जे आहे सिलेक्ट करायचं होतं. पाचवा प्रश्न होता कोअर बँकिंगबद्दलचा प्रश्न, म्हणजे कोअर बँकिंग जे आहे या कोअर बँकिंगचा आधारित प्रश्नसुद्धा यामध्ये विचारण्यात आलेला होता. यानंतर पाहू शकता यामध्ये पुढचं जे आहे शेकेल ही जी चलन आहे हे चलन कोणत्या देशाचं आहे याबद्दलचा आंतरराष्ट्रीय घडामोडींचा जो प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय सामान्य ज्ञान आधारित प्रश्न आला होता. शेकेल हे जे चलन आहे हे चलन कोणत्या देशाचं चलन आहे असा एक प्रश्न होता. त्याचबरोबर चेकचं कार्य काय आहे, चेकचं जे मुख्य कार्य आहे हे काय आहे याबद्दल एक प्रश्न आला होता. चेकचं कार्य म्हणजे चेक कशासाठी वापरला जातो, चेक कसा प्रोसेस होतो याबद्दलचा प्रश्न होता बँकिंग सेक्शनमध्ये. टी बिल जे आहे हे टी बिलचा फुल फॉर्मसुद्धा यामध्ये विचारण्यात आलेला होता. आठवा प्रश्न आला होता बँकिंग सेक्शनमध्ये सहकारी संस्था कोड जो आहे सहकारी संस्था कायदा 1972चा, तर सहकारी संस्था 1972बद्दल एक प्रश्न विचारण्यात आलेला होता.
यानंतर पाहू शकता नववा जो प्रश्न आहे, सहकारी चळवळीचे जनक आहेत, सहकारी चळवळ सुरू केली, हे सहकारी चळवळीचे जे जनक आहेत कोण आहेत असा एक प्रश्न यामध्ये आला होता. तर सगळ्यात जास्त प्रश्न पाहू शकता कम्प्युटरमध्ये 3 ते 4 प्रश्न विचारण्यात आले होते. चालू घडामोडींमध्ये 3 ते 4 ते 5 प्रश्न आहेत. बँकिंग आणि सहकार सगळ्यात जास्त प्रश्न 8 ते 10 प्रश्न बँकिंग आणि सहकार. यानंतर महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता. गणित आणि बुद्धिमत्ता काय काय विचारण्यात आलेलं होतं पाहू शकता. गुणोत्तर आणि प्रमाण आहे, 3 ते 4 प्रश्न होते. अक्षरमाला आहे, नातेसंबंध, वयवारी आहे, शेकडेवारी. तर अशा पद्धतीने बँकिंग सेक्शनमध्ये बँकिंग सेक्टरसाठी लागणारे जे महत्त्वाचं गणित आणि बुद्धिमत्ता आहे यावर प्रश्न विचारण्यात आले होते. तर महत्त्वाचा टॉपिक काय काय आहे, कम्प्युटरचे जे संगणक ज्ञानाचे 3 ते 4 प्रश्न, सामान्य ज्ञान चालू घडामोडी वाचून जाणं आवश्यक आहे इंडेक्समधल्या 2023-24च्या. यानंतर सामान्य ज्ञानमध्ये बँकिंग आणि सहकारबद्दलचे जे शॉर्टकोड आहेत, शॉर्ट फॉर्म वापरले जातात, यांचा फुल फॉर्म लक्षात ठेवणं आवश्यक आहे. सहकारी संस्थेचे कायदे, त्याचबरोबर RBI बद्दलच्या ज्या महत्त्वाच्या माहिती आहे ती सुद्धा वाचून जाणं यासाठी आवश्यक आहे. गणित आणि बुद्धिमत्ता या सेक्शनमध्ये पाहू शकता जे आहे तुम्हाला शेकडा आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये शेकडेवारी आहे, वयवारी आहे, नातेसंबंध, अक्षरमाला, त्याचबरोबर नफा तोटा यावरचे प्रश्न सगळ्यात जास्त विचारले जातात. यानंतर मराठी सेक्शन जो आहे सगळ्यात कमी आहे, 3 ते 4 प्रश्नच फक्त विचारले जातात. तरीसुद्धा यामध्ये काळ ओळखा आहे, व्यंजन आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. तर यामध्ये पाहू शकता अतिपरिचय आणि अवज्ञा या शब्दांचा मराठी शब्द, मराठी अर्थ काय आहे, अर्थ विचारण्यात आलेला होता. हा एक प्रश्न यामध्ये आला होता. तर अशा पद्धतीने ही DCC बँकची भरती प्रक्रिया आहे. समास, वाक्याचे प्रकार फक्त 4 ते 5 प्रश्न मराठी व्याकरणसाठी आहेत आणि सगळ्यात जास्त जो भर आहे गणित आणि बुद्धिमत्तासाठीचा आहे. गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न आहेत सगळ्यात जास्त असतील. यानंतर बँकिंग आणि सहकार, त्याचबरोबर इथे सामान्य ज्ञान सेक्शनचे प्रश्न, संगणक आधारित प्रश्न हे सगळ्यात जास्त असणार आहेत. यानंतर मराठी व्याकरणसाठी 5 ते 6 प्रश्न असतील. तर अशा पद्धतीने पूर्ण जे आहे एक्झाम पॅटर्ननुसार प्रश्न विचारले जात आहेत. यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ताची जी तयारी आहे तुम्हाला यामध्ये जे बँकिंग सेक्शनसाठी विचारले जाणारे प्रश्न आहेत, शेकडेवारी आहे किंवा यामध्ये एखादा जो तुम्हाला आकृती देण्यात आलेली आहे, आकृतीवरचे प्रश्न आहेत, तर असे प्रश्न तयारी करून जाणं आवश्यक आहे, त्याची प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण जे आहे आजचा जो पेपर आहे 22 डिसेंबर 2024 रोजी झालेला तिन्ही शिफ्टचा पेपर आहे. यापेक्षा पाहू शकता शिपाई पदाचे जे पेपर झाले आज हे यापेक्षा सोपे होते, यापेक्षा नॉर्मल पद्धतीने पेपर आले होते.
म्हणजे जे प्रश्न आहे खूपच सोपे होते. बँकांची बँक कोणती असा प्रश्न आला होता, तर सोपा प्रश्न आहे, बँकांची बँक ही RBI bank. तर अशा पद्धतीचे प्रश्न शिपाई पदासाठी आले होते. म्हणजे शिपाई पदाचे जे प्रश्न आहेत हे 10वीच्या बेसवर आहेत, त्यामुळे ते खूपच सोपे असणार आहेत. पण क्लर्क पदासाठी पाहू शकता गणितसुद्धा यामध्ये थोडंसं जास्त लेवलचं असेल. शेकडेवारी, वयवारी किंवा इतर जे प्रश्न आहेत नातेसंबंधावरचे, नफा तोटा आहे, यावरचे प्रश्न तुम्हाला करून जाणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण जो पॅटर्न आहे परीक्षेचा आजचा असा होता. उद्या पाहूयात कशा पद्धतीने जो पेपर येईल त्याबद्दलचे सुद्धा अपडेट दिली जाईल. या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.